नमस्कार मित्रांनो, Royal Shetkari चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर सर्व शेतकऱ्यांना एक महत्त्वाची व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण की मित्रांनो शेती संबंधित म्हणा, पीक विमा संदर्भात म्हणा, असेच नवनवीन व्हिडिओ नक्की सर्वप्रथम पाहायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जराही न वेळ घालता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर PM किसानच्या 20व्या हप्त्याच्या महत्त्वाचा असा अपडेट ह्या घेण्याचा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि हे 2 हप्ते कोणत्या तारखेला येणार आणि यांच्यामध्ये तारीख सांगणार आहे आणि 2 हप्ते एकत्र येण्याकरिता शेतकऱ्यांना कोणती कामे करावी लागणार आणि याचबरोबर काही काही शेतकऱ्यांना PM किसानचे येणारे पैसे जे आहेत 8-8 हजार रुपये येणार आहे. काही शेतकऱ्यांना नमो शेतकरीचे सुद्धा 6-6 हजार रुपये एकाच वेळी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. कोणकोणत्या शेतकऱ्यांना जमा होणार आहे आणि कधी होणार आहे आणि संपूर्ण डिटेलमध्ये आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, Royal Shetkari चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण नमो शेतकरीचा आणि PM किसानचा आज व्हिडिओ जाणून घेणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जरा ना व्हिडिओला सुरुवात करूया. तर 17वा, 18वा, 19वा PM किसानचा हप्ता हप्त्याबरोबर माही जे काही पेंडिंग राहिलेले होते ते शेतकऱ्यांचं सतत पैसे PM किसानचे हप्त्याबरोबर येणार आहेत. आणि काही शेतकऱ्यांचे PM किसान 19 हप्ता आला नव्हता आणि त्या शेतकऱ्यांना 20व्या हप्त्याबरोबरच 19व्या हप्ते 2000, हप्ते 20व्या हप्ते 4000 रुपये असे त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये बरोबर नमो शेतकरीचे 5वा हप्ता लवकर 6वा हप्ता आणि आला नव्हता आणि 5व्या हप्त्याचे 2000 2000 आणि 4000 आणि नमो शेतकरीचे येणारे जे काही 7वा हप्ता ते 2000 असे म्हणून 6000 रुपये नमो शेतकऱ्यांचे PM किसानचे असे दोन्ही मिळून शेतकऱ्यांचे पेंडिंग राहिले असेल ते PM किसानचे काही पेंडिंग हप्ते म्हणजे 10 ते 12 हजार रुपये असे तुमच्या खात्यामध्ये मागील पेंडिंग हप्त्याचे येऊ शकतात. आणि त्या शेतकऱ्यांना एकच सांगणे आहे की ऑलरेडीचं PM किसानचं जर कामं करायचे जर केमिल नसेल तर त्या शेतकऱ्यांचे पैसे येणार नाही. त्यामुळे तुम्हाला कोणती कामे करायची आहे, पुढचे आम्ही काय करायचं आहे ते सर्वप्रथम आपण सांगणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. किसान कार्ड करायचे आणि किसान कार्ड काढल्यानंतर आपण अद्याही काढले नसेल तर लवकरात लवकर किसान कार्ड किंवा PM किसानचा नमो शेतकरी हप्ता येणार अगोदरच हे जे जर केलं नाही तर तुम्हाला येणार PM किसान आणि नमो शेतकऱ्याचा हप्ता येणार नाही आहे. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं, लँडचा प्रॉब्लेम न असेल तर तुम्हाला जवळच्या तहसीलदार कालच्या कृषी अधिकाऱ्याच्या लवकरात ठिकाणी या एका ठिकाणी जाऊन लँडचा प्रॉब्लेम लो आहे आणि यस करून घ्यायचा आहे. आणि त्या जर तर PM किसानचं जर KYC अद्यापही केलं नसेल तर PM किसानची KYC करण्याची गरज आहे, बंधनकारक आहे. आणि लवकरात लवकर तुम्ही PM किसानची काय करून घ्यायचं आहे. आणि आधार शेडिंग आणि आधार लिंक तर तुमचा झालं नसेल अद्यापही बँक खात्या लिंक नसेल लवकरात लवकर करून घ्या, कारण की सतत पैसे शासनाने जर तर आधार लिंक बँक खात्यामध्ये असलं तरच येणार नाही तर येणार नाही तुमचे पैसे. शेतकऱ्यांना असा प्रश्न पडलेला आहे की आधार लिंक बँक खात्याला जर काही जर हप्ते नाही आले नसेल तर तुम्हाला लिंक असेल जर का आले नाही तुमचं जर सांगतो तुम्हाला हे तुमचं खातं आधार लिंक बँक खातं आधार अगोदर होतं, आधार लिंक नाही आहे आणि प्रॉब्लेममुळं हे आधार लिंक झालेलं नाही आणि असं परिस्थितीमध्ये असेल तर तुमचं डबल तुम्हाला आधार लिंक बँक करावे लागणार आणि बँक खातं जे काही बंद पडले असेल तर जर डबल चालू करावे लागेल आणि ते जर तुम्हाला काम जर नगल असेल लवकरात लवकर तुम्ही इंडियन पोस्ट बँकेचं खातं उघडून घ्या आणि इंडियन पोस्ट बँकेचं खातं 24 तासामध्ये NTSला कनेक्ट होतो आणि आधार लिंक होतं आणि तर तुम्हाला खातं उघडलं तर तुम्ही PM किसानचे नमो शेतकरीचे पैसे येणार जे काही हप्ते आहेत ते तुम्हाला सोपे जातील. आणि यानंतर पुढचा प्रश्न आहे की काही शेतकऱ्यांना कमेंट बॉक्समध्ये विचारतात की सरकारनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना सांगितलं होतं तर नमो शेतकऱ्याच्या निधीमध्ये वाढ करणार, वार्षिक 6,000 रुपयाऐवजी 9,000 देणार, असे हप्त्याचे 2,000 रुपये जे काही सध्या ज्यामध्ये तुम्हाला 3,000 रुपये देणार असे हे सांगितलं होतं आणि त्या 3,000 रुपयाच्या आधी वाढ करण्यात आली सांगण्यात आले होतं आणि अद्यापर्यंत वाढ झाली नसेल तर जर करता तुम्हाला शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की कोणत्याही नमो शेतकरी निधी योजनेचे वाढीबाबत हे राज्य सरकारने तरतूद केलेली नाही. येणार जो काही नमो शेतकऱ्याचा हप्ता जो आहे तो 3,000 रुपयाचा नवी 2,000चा तुमच्या खात्यामध्ये येणार आहे आणि जवळपास तुमच्या जवळपास 93,66,000 शेतकऱ्यांचा नमो शेतकरीचा PM किसानचा जर जे काही हप्त्यासाठी पात्र झालेले आहे त्यांनी PM किसानच्या 20 हप्त्यासाठी राज्यातील 90,66,000 शेतकरी पात्र झालेले आहेत. त्यामुळे 93,66,000 रुपये हे शेतकरी बांधवांसाठी अत्यंत बातमी आहे. तर मित्रांनो व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओमध्ये एवढंच आहे. तर पुढच्या व्हिडिओ जय हिंद, जय महाराष्ट्र.